श्री गणेश जयंतीनिमित्त शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणेश मंदिर येथे श्री गणेश जन्मावेळी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. याप्रसंगी देवस्थानचे अध्यक्ष ॲडव्होकेट अभय गरकर, उपाध्यक्ष पंडितराव खरपुडे, सचिव अशोकराव कानडे, विश्वस्त विजय कोथिंबिरे, बापूसाहेब एकाडे, हरिभाऊ फुलसौंदर, रंगनाथ फुलसौंदर, ज्ञानेश्वर रासकर, पांडुरंग नन्नवरे, गजानन ससाने, हरिश्चंद्र गिरमे, चंद्रकांत फुलारी, संजय चाफे, प्राध्यापक माणिकराव विधाते, नितीन पुंड आदींसह पुजारी संगमनाथ महाराज उपस्थित होते. या प्रारंभी सकाळी अभिषेक करण्यात आलाय. भाविकांनी पहाटेपासून रांगा लावल्या होत्या. दुपारी गणेश जन्मवेळी भाविकांनी पुष्पवृष्टी केली. गणेश जयंतीनिमित्त गणेश यागाचे आयोजन करण्यात आले होते. त्याचे यजमान शंकरराव फुलसौंदर व परिवार होता. यावेळी उद्योजक गणेश झंवर यांच्या हस्ते आरती करण्यात आली. यागाचे पौरोहित्य नाशिक येथील मुकुंदशास्त्री मुळे यांनी केले. यानंतर भाविकांना प्रसादाचे वाटप करण्यात आले. गणेश जयंतीनिमित्त मंदिर व परिसरात फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली होती. मंदिरावर विद्युत रोषणाई करण्यात आली होती. देवस्थान ट्रस्टच्या वतीने भाविकांसाठी मंडप, बॅरिकेड्स, पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. गणेश मंदिरातील सेवेकरी व पोलीस प्रशासन भाविकांच्या गर्दीचे नियोजन करत होते.
अहमदनगर शहराचं ग्रामदैवत श्री विशाल देवस्थान ट्रस्टच्या वतीने आज या ठिकाणी अहमदनगर शहरातील गणेश भक्तांसाठी गणेश जयंतीच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. परंतु वर्षातून एकच वेळेस येणाऱ्या या गणेश जयंतीला दरवर्षी या विशाल गणपती मंडळामध्ये या ट्रस्टच्या वतीने खरं तर भाविकांसाठी या ठिकाणी सगळ्या सोयी सवलती उपलब्ध करून दिल्या जात असतात. या या ठिकाणी जो भाविक येत असतो तो नगर शहर असेल, नगर जिल्हा असेल, नगर तालुका असेल, या भागातून सर्व प्रकारचे भाविक मोठ्या भक्तिभावाने खरं तर या ठिकाणी सकाळपासून रात्रीपर्यंत खरं तर दर्शन येत असतात. शिस्तबद्ध पद्धतीने या ठिकाणी बॅरिकेड लावलेले आहेत. त्या बॅरिकेडमधूनच खरं तर या ठिकाणी भाविक दर्शन या ठिकाणी घेत असतात. त्याच प्रकारे मंदिराच्या समोरच या ठिकाणी ज्यांना बाह्य दर्शन घ्यायचं असेल त्या भाविकांसाठी सुद्धा या ठिकाणी सोय केलेली आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी कैलासवासी शंकरराव सौंदर यांच्या परिवाराने सुद्धा या ठिकाणी विशाल गणपती या मंदिरामध्ये गणेश यागाचं आयोजन केलेलं आहे. त्याबद्दल खरं तर त्यांना मंडळाचे अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट अभयजी आगरकर, सर्व विश्वस्त मंडळाच्या वतीने खरं त्यांना आपण खूप खूप धन्यवाद देत असतो. या ठिकाणी महाप्रसाद असतो, त्याचप्रमाणे भाविकांची सोय असते. येणाऱ्या जाणाऱ्या भाविकाला कशा प्रकारची गैरसोय होणार नाही अशा प्रकारे ट्रस्टच्या वतीने या ठिकाणी व्यवस्था केली असते. आणि आपणा सर्वांना माहिती आहे की गेल्या कित्येक वर्षापासून खरं तर या नगर शहराचं असणारे ग्रामदैवत याचा भाविक मोठ्या अभिमानाने या ठिकाणी उल्लेख करतात. साहजिकच नवसाला पावणारा सुद्धा हा गणपती असल्यामुळं निश्चितच दरवर्षी मग ती गणेश चतुर्थी असेल किंवा गणेश जयंती असेल या कार्यक्रमाला खरं तर भाविक या ठिकाणी येत असतात. मंडळाचे अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट अभयजी आगरकर यांच्या वतीने या सर्व गणेश भक्तांना या ठिकाणी मी खूप खूप या गणेश जयंतीच्या शुभेच्छा देतो. निश्चितच सर्व गणेश भक्त या गणेश जयंतीच्या या ठिकाणी लाभ घेतील, दर्शन घेतील आणि जर त्यांना काही थोड्याफार अडचणी येत असेल तर आम्ही या ठिकाणी निश्चितच त्या अडचणी दूर करू. या ठिकाणी पाण्याची पिण्याची सोय आहे. त्याच प्रकारे जर भक्तांना जर हातपाय धुवून आत जायचं असेल त्याची सुद्धा सोय केलेली आहे. त्याच प्रकारे गणेश भक्ताला मी एक आव्हान करणार आहे की मंदिराचं काम चालू आहे आणि त्या कामाला सुद्धा आपण सरळ हाताने मदत करावी, अशा प्रकारची विनंती सुद्धा मी या विश्वस्त मंडळाच्या वतीने आपणा सर्वांना या ठिकाणी करत आहे. खूप खूप धन्यवाद. गणेश जयंती सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, अहिल्यानगर.